सावधान, होशियार, प्रेमनगरीचे राजे महाराज शंभूनाना आगलावे येत आहेत हो. बसा मामाश्री बसा.
अरे नुसते बसा काय? अरे तू माझ्या पोरीशी लग्न करून मोकळा झालास आणि आता माझे काय?
अहो मी प्रयत्न करतोय ना, तुम्ही फक्त गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहात ना? अहो पोरी पाठवायला किती प्रयत्न करावे लागतात हे तुम्हाला माहित आहे काय?
अरे तू म्हणत होतास की ती माझ्यावर प्रेम करते, मग आता काय झालं?
मामाश्री आज सोक्ष मोक्ष करूया. तुम्ही तिच्या घरी जायचं आणि म्हणायचं, माझी सखू राणी, तूच माझी दिल राणी, तूच माझी जन्म कहाणी, चल आपण लगीन करू आणि हनीमूनला जाऊ.
वा रे वा, अरे माझे दात पाडण्याचा विचार दिसतो आहे तुझा तोंड्या.
हो मामाश्री, तुम्ही प्रयत्न तरी करून बघा. चला आता सॉरी करू त्या सखू राणीसाठी.
सकुरानी माझी प्रेम कहाणी, मी येतोय, तुझा शंभू येतोय.
चला तर.
चल तर.
काय तुला मुलांच्या वसले, चला लवकर.
चल तर.
बघता बघता सारा खेळ संपला, आयुष्याचा मार्ग ऐकला, भगवंताची सारी करणी. जगतो आहे जगणे म्हणून, जगतो आहे जगणे म्हणून. भगवंता, कोणत्या मार्गावरती आणून ठेवलंय मला? काठा पाहायला टोचतोय, पण नाही काही शब्द तोंडातून बाहेर पडत नाही. तिने माझी क्रूर चेष्टा तर केली नाही ना? पण नाही, आता इथे राहण्यात काहीच अर्थ नाही. ऊन पावसात ज्या घराचा आसरा शोधला त्याच्याच भिंती आता अंगावर कोसळण्याचा भास होतोय. मला इथून निघायला हवं, नाही तर तिथे जीवन उद्ध्वस्त होईल.
मोहन,
तू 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 माझ्याशी बोलू नकोस, नाही तर आकर्षण होतंय काय तुझ्यावर?
का असं वागतोय तो?
अगं माझं तुझ्यावर प्रेम होतं हे त्याला माहित आहे, आणि मी जोपर्यंत इथं आहे तोपर्यंत तुला सुखाने जगू देणार नाही. म्हणून मी ठरवलंय, मी आता कायमचं इथून निघून जाणार आहे. कायमचं. अगं मी उकिरड्यावर कुत्रा आहे, लाचार झाला, पाय तुटला म्हणून धावू शकत नाही, पण मी झेप घेणार आणि तुला सुखी करणार.
वा, मीरा आणि मोहनचं प्रेम चाललंय वाटतं. चालू द्या, चालू द्या, चालू द्या. जरा एक मूल तयार झालंय, त्याला मी बसतो सांभाळत. तुम्ही जे नाही दुसऱ्या मुलाची तयारी चालू करा. ए, त्याला सुद्धा बापाचं नाव मी देतो, मी देतो बापाचं नाव त्याला. काय रे मोहन, किती भाग्यवान आहेस तू, हा? किती भाग्यवान आहेस. साला कंपनी माझी आणि चालवतो तू.
आकाश, काय बोलताय? जरा तरी शरम बाळगा.
हे जे दिसत तेच बोलतोय, हा, जे दिसत तेच बोलतोय. आणि काय रे, ऊस खायला दिला तर मुलासकट खायला बघतोस? हा, मुलासकट खायला बघतोय? हा?
आकाश, मारू नका त्याला.
साला मोहनला माझं तो मी मला लागतंय. कैसे लागी लगन, मीरा हो गई मगन, मीरा हो गई मगन. ए ए, चुप चुप. काय रे, कंपनी कुठे जायची? त्याला फुकटचं खायचंय का तुला? हा, फुकटचं खायचंय? अरे ए, तू कुठे चालली? तू कुठे चालली?
आकाश, आपलं बाळ रडतंय.
आपलं बाळ नाही, आपलं बाळ नाही तुझे, ते तुझं बाळ, तुझं बाळ, ते तुझं बाळ. ए चुप चुप. त्याला कुणाचं रक्त आहे? हा, माझं की या मोहनचं?
आकाश, तुमच्याशी लग्न करून पूर्ण फसलीये मी.
नाही नाही, फसलीच नाही तू. अगं फसलीच नाही तर तू जिंकलीस. साला माझ्यासोबत तुला या मोहनचं सुद्धा प्रेम मिळतंय. जिंकलीस तू, जिंकलीस. जा जा, रडतंय ना त्याला गप्प कर, जा जा.
आकाश,
आई
तुझे नखरे बंद नाही झाले अजून?
या या परमपूज्य पिताजी या. थांबा, नमस्कार करतो, आशीर्वाद द्या.
हो, काय करतोय?
हात नाही यायचा. लक्ष माय आकाश, कोणाच्या आदराची गरज नाही आकाशला, नाही गरज, नाही गरज आहे. बोला, काय बोलत होता तुम्ही?
आकाश,
हा,
तुझा विचार काय आहे? माझं नाव, प्रतिष्ठा धुलीला मिळवायला निघालायस.
मी धुलीला मिळवायला निघालोय? हा, मी धुलीला मिळवायला निघालोय? सर तुम्ही तर मोहनला का नाही घराबाहेर काढत? का नाही घराबाहेर काढत?
अरे त्याला घराबाहेर काढण्यापेक्षा तू तुझा वेगळा संसार थाट ना.
टाकतो टाकतो, वेगळा संसार टाकतो, कंपनी सांभाळतो आणि आता ही पोरं पण सांभाळतो, सांभाळतो पोरं, हा सांभाळतो.
आज या आकाशने तर कहरच केला. काय करावं माझं मलाच समजत नाही. आकाशने कंपनीत नीट लक्ष द्यायचं सोडून हा हा सर्व विचार करून कपाल मोक्ष व्हायची वेळ आली. भविष्याच्या उमेदीवर लक्ष ठेवून दुःखाचे सगळे सोहळे सहन केले, पण कोण कोण चालतंय, कोण गाणं म्हणतंय? नाही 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 नाही.
निज निज रे माझ्या नंदलाला, झोप का तुला येत नाही, तूच माझा कृष्ण सावळा, गातो आज मी अंगाई, गातो आज मी अंगाई.
तू काय बडबडतोस हे?
वा, घाबरलास? तुला आता मी बर्बाद करणार. तू मला कंपनीतून काढलास ना, आता बघतच बस, तुझं हे गुपित रहस्य सर्वांना सांगणार.
You bastard, तू माझ्याशी दुश्मनी घेऊ नकोस, महागात पडेल तुला.
का?
तुला पैसे मिळाले.
अरे आरामखोरा, तुझ्या माणसाने माझ्यावर वार करून मला संपवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना ते जमलं नाही. तू माझा गेम करायला पाहत होतास ना, आता बघतच बस, तुझा गेम मी करणार. मी मोहनला न्याय मिळवून देणार आणि त्याचा हक्क येईल.
माझ्या ताटाखालचं मांजर मला धमकी देते.
माझं नाव राकेश आहे. जिथे जिथे होतो अन्याय तिथे तिथे होतो माझा प्रवेश. तुला मी घाबरणार नाही, तुझ्याशी मी लढणार आणि तुझा शेवटही करणार. मी आतापर्यंत तुझ्या ताटाखालचं मांजर होतो, पण ह्याच मांजराचं रूपांतर आता वाघात झालंय. तेव्हा तुझ्या या श्रीमंतीची घमेड असल्या देहाचे तुकडे तुकडे करणार. दीनानाथ कारखानेस, तू त्याचा मामा नाही, मी त्याचा मामा आहे. हो मीच. तेव्हा तुझ्या बरबादीची सुरुवात झाली. हिंमत असेल तर माझ्याशी कर, नाहीतर.
राकेश, तुला हा दीनानाथ घाबरणार नाही. तुझ्यासारख्या गुंडांना पुरून उरलोय मी. अरे उगाचच नाही बिझनेस मध्ये माझं नाव आदराने घेतात. मला धमकी देतोस काय? हॅलो रॉके, दीनानाथ बोलतोय. गेम करायचा आहे. हा राकेश सरपोतदार, ठरल्याप्रमाणे एक पेटी पोच होईल. ओके. मला धमकी देतोय काय? आज माझ्या प्रगतीच्या मार्गातला आणखीन एक काटा दूर होणार.
किती जणांचे मग, हा, किती जणांचे काटे दूर करणार आहेस तू त्या राकेशला? वा दीनानाथ वा,
कोण कोण म्हणतोय असं?
तू आपल्या स्वार्थासाठी त्याला वाऱ्यावर सोडलंस, त्याचं जीवन उद्ध्वस्त केलंस. अरे तू बाप नाही, साप होऊन त्याच्या जीवनाला श्रीमंतीच्या विषाने कडकडून दंश केलास आणि त्याचा बळी घेतलास.
नाही नाही, ते शक्य नाही. नाही नाही नाही.
साल्या मला मला फसवला, मला फसवला, मला फसवला शाल्या, मला फसवतोस.
सॉरी मामा, मारू नका, मारू नका.
अरे अरे मला फसवतोस. त्या त्या चाकूला पुढे करून मला फसवलं, माझ्या आबरूला वेशीला टांगली शाल्या.
अहो, मी तरी काय करू, तुम्ही माझे लग्न मंजूर लावून देत नव्हता.
अरे म्हणून त्या चाकूला पुढे करून माझी आबरूला वेशीला टांगली. किती जीवापाड प्रेम करत होतो मी त्या चाकूवर,
ती आता सर्व विसरली, ती गेली आपल्या प्रियकरासोबत पळून.
तरी मला अंदाज आलाच होता त्या चाकूच्या माझ्यावर नाही दुसऱ्या कुणाबरोबर तरी लफडा आहे ते.
मग सरळ विचारायचं होतं तिला.
काय विचारणार माझे कपाळ, मी तिच्या प्रेमात अडकून गेलो होतो. ए दिल मांगे,
लांडोर मोर गेला आपला पिसारा फुलवायला.
काय म्हणतो तुझ्या आणि चाकूचा प्लॅन तर नव्हता ना?
मामाश्री, तुमच्या आयुष्याचा फालुदा झाला तर होऊ दे, पण माझ्या संसाराच्या आत फालुदा करू नका. मला क्षमा करा मामाश्री, मला क्षमा करा.
म्हणजे सोड सोड पप्प्या, पप्प्या सोड माझा पाय, सोड.
चप्पूला पुढे करून मी तुम्हाला फसवलं.
अरे पप्प्या सोड माझा पाय, सोड म्हणतोय ना.
हमको आशीर्वाद दो मामाश्री, हमको आशीर्वाद दो.
नाही देणार, नाही दूंगा, सोड पप्प्या पाय,
दो हमको आशीर्वाद, दो हमको आशीर्वाद.
नाही दूंगा. अरे सोड म्हणतोय ना पाय.
ठीक आहे, मग एक काय दोन जीव सांभाळा.
म्हणजे
ती आई होणार आहे माझ्या मुलाची.
तू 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 चल चल, याचा याचा सोक्ष मोक्ष करूया, चल चल चल.
परमेश्वरा, मला व्यभिचारी ठरवलं जातंय, पण तुला तर सर्व माहिती आहे ना. लग्नाआधी होतं आमचं प्रेम, पण लग्नानंतर मी कधीच मोहनकडे त्या नजरेने पाहिलं नाही. पण आकाश आता माझ्यावरती संशय घेतोय आणि माझं जीवन संशयाने गुरफटलं जाऊन त्याचा पास माझ्या गळ्याभोवती लागतोय. आता तूच धाव परमेश्वरा, आता तूच धाव.
ऐक ऐक,
मोहन, मोहन काय झालं? मोहन,
पाणी पाणी.
तू बस.
मी पागला झालो म्हणून मला मारताय का? मी आता इथे राहणार नाही, नाही राहणार मी इथे आता, नाही राहणार.
अरे काय झालं? कोणी मारलं तुला?
आकाशने, आकाशने,
आकाशने माणूस आहे की सैतान? संशयाच्या भोवऱ्याने पुरता वेडा झालाय. मोहन, तुला माझ्यामुळे हा त्रास सहन करावा लागतोय.
तू सुखी व्हावीस म्हणून मी आता इथून कायमचा निघून जाणार. नाही राहणार मी आता इथे.
कुठे जाणार आहेस? कोण आहे तुझं इकडे?
अगं ही उजाड धरणी माता देईल मायेचा आसरा मला. हे जे दिलं दिसतं निलक्षर आकाश ते देईल माहीची उब मला. पण मला आता आसरा शोधायला हवा, नाही तर तुझं जीवन उद्ध्वस्त होईल.
तुझं मला पटलं.
हा, कुठे चाललात? जा जा, त्याला हात घेऊन जा, जा हात घेऊन जा. काय रे हरामखोर, एवढं मारलं तरी, हा हा एवढा मारलं तरी
काय
आकाश,
आकाश,
हा
आकाश का मारताय त्याला?
हा हा याला का मारतोय? हा तुला निरपराधी वाटतो?
निरपराधी असून तुम्ही त्याला मारलात.
अरे हा निरपराधी नाहीये, हा आपल्या दोघांमध्ये नेहमी काटा बनून उभा आहे, काटा बनून.
आकाश, नका मारू त्याला.
चल, अरे काय काय
आकाश, आकाश, आकाश,
काय तुला याच्याबरोबर रासलीला करायचे? हा, याच्याबरोबर रासलीला करायचे तुला?
आकाश, काय म्हणायचंय तुम्हाला?
काय म्हणायचंय? आता तू माझी झालीस, पण मनाने मनाने तू या मोहाचीच राहिलीस. तर आता बस बस आता.
काय करायचं ठरवलंय तुम्ही?
काय करायचं ठरवलंय? काय करायचं ठरवलंय? का सांगतो तुला. मी ठरवलंय की आता तुझा जगून का फायदाच नाही, नाही जगून फायदा तुझा. हा?
अहो ऐकलात का? या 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 घराण्याचं काही खरं दिसत नाही. त्या पोरीला जिवंत जाळली मिळाली आणि शांता शांता की गॅसवर आग लागून मेली. कुठे कुठे पाप धुईणार आहेत हे मुर्दे? त्या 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 बिचाऱ्या पोराकडे तरी बघायचं होतं.
त्या अपघाताच्या आघातामुळे आबा सुद्धा हे जग सोडून गेले. ही माणसे नाही, जनावर आहेत, जनावरे.
होय होय, आम्ही जनावरे आहोत, जंगली शॉपते तुम्हाला सुद्धा ठार मारणार. काय रे चोंबड्या नाना, झाली का तुझी चोंबडेगिरी करून? अरे आकाशने शीतलला जाळली आणि माझं नाव धुलीला मिळवलं. पण हे सर्व घडतंय त्या मोहन मुलं. मोहन, ए मोहन,
मामा, मामा काय करताय? मामा, मामा सोडा, मामा, मामा, मामा सोडा. काय करताय मामा?
अरे हे घे वीज आणि संपव तुझं आयुष्य, म्हणजे माझ्या घराला लागलेलं ग्रहण तरी संपेल.
माझं ग्रहण, होय माझं ग्रहण लागलंय सर्वांना. मी जन्माला आलो आणि माझी आई गेली आणि या दुनियेनं मला झिडकारलं. अरे पण मी जन्माला येणं पाप असेल तर देवा मला जन्माला तरी का घातलं? का घातलं?
मोहन,
शीतल,
तू स्वतःला दोष नको देऊस.
शीतल, तू
हो मोहन.
म्हणजे तू आत्माहून भटकते शीतल. शीतल, तू आत्माहून भटकते.
नाही मोहन, मी तशी नाही. तू ये, मी वाट बघते तुझी.
शीतल थांब, थांब शीतल, शीतल थांब, थांब शीतल, शीतल थांब, थांब शीतल, शीतल थांब, जाऊ नको, थांब शीतल.
तू ये मोहन, तू ये, तू ये.
अगं तू माझी झाली, काका प्रसंग झाला. मी खुनी आहे तुझा शीतल, मी खुनी आहे. देवा, आजपर्यंत तुझ्याकडे काही मागितलं नाही, पण आज मागतोय. माझ्या नशिबी मृत्यूची भीक घाल देवा, भीक. पण आता तू भीक घातली नाही तर मी माघारी फिरणार नाही. भीक घाल नाही तर दे नका, फिरणार नाही माघारी. मायेचा हात आहे भिकारी, देवा येतोय तुझ्या दारी. तो प्रेम नाही, माया नाही, आयुष्याची रणरागिणी माझ्या नशिबी नाही. राहून राहून स्वर येतात माझ्या कानी. अगं आई, अगं हे आई, गाशील ना माझ्यासाठी अखेरची अंगाई, अखेरची अंगाई, अखेरची अंगाई. आराम कर, तू चाललीस ना तिला?
हो, मी चालली तिला. तिच्या बेगडी सौंदर्याने कोवळ्या कातडीच्या आड दडलेल्या विषाने दंश केला मला. मी जिवंत असताना त्या मोहन बरोबर.
खबरदार मोहनावर संशय घेशील तर. अरे त्याच्या पाया जाऊन सुद्धा राहायची लायकी नाही तुझे. अरे त्याने खूप मोठा त्याग केलाय आणि तो असं वागणं शक्यच नाही.
हे तू मला सांगतोस?
हो मीच सांगतो, कारण मी खरं बोलतो म्हणून तुम्हाला दुश्मन वाटतो. अरे तुझ्या आईमुळेच त्याला बहिणीचा मुलगा म्हणून जगावं लागतंय.
म्हणजे काय म्हणायचं काय तुला?
अरे तुझ्या मनाच्या आरशात तुझ्या बापाचं प्रतिबिंब एकदा न्याहून बघ. मोहन त्याचा बहिणीचा नाही तर तुझा भाऊ आहे तो.
हे खोट आहे, खोट आहे.
विचार तुझ्या बापालाच विचार. आपल्या कोवळ्या मुलाच्या कातडीला आग लावून त्याची जीवनरूपी कंडी अक्षरशः होरपळून काढले.
पप्पा, पप्पा हा बोलतोय ते खरं आहे? हा?
होय,
पप्पा काय केलं ते तुम्ही? हा? काय केलं? एकदा तरी सांगायचं होतं मला. या हाताने मी माझ्या मोहनला मारलं. हा? या हाताने. अहो एखादा धगधगता अंगार तरी तुमच्या काळजात ठेवला असता ना तरी तो गारठून राख झाला असता. पप्पा का वागलात तुम्ही असं? का वागलात?
आकाश, मोहनचा सांभाळ करण्यासाठी मी तुझ्या आईशी लग्न केलं, पण तुझ्या आईने माझ्या मनात इतका राग भरला की त्याला पाहताच तो वाढत जायचा. तुझ्या जन्मानंतर तो आणखीनच वाढला, म्हणून तुझ्या आईनं मोहनला बहिणीचा मुलगा बनवलं.
पप्पा, अहो पप्पा, तुमच्या अशा वागण्यामुळे मी माझ्या शीतलला जिवंत जाळली. अहो अहो कोणी दुश्मनी देणार नाही ना एवढा वाईट वागलोय मी मोहनशी. पण आता बस बस झालं. आता मी मोहनला त्याचा अधिकार देणार, देणार अधिकार मी त्या मोहनला.
राकेश, तू माझे डोले उघडले.
मोहन, तुला तुझी जागा मिळणार. आकाशला सर्व काही समजलंय.
होय पोरा, तुझा गुन्हा नव्हताच मुली, गुन्हा होता तो माझा.
नाही मामा, तुम्ही अपराधी वाटून घेऊ नका.
मोहन, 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 काय झालं मोहन?
काही नाही काही नाही मामा, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका.
म्हणजे
तुम्ही कुठे वाईट वागलात माझ्याशी? माझ्याच नशिबी तुमचं प्रेम नव्हतं आणि आणि आता ते मिळणार सुद्धा नाही.
म्हणजे
म्हणजे काय म्हणायचं तुला?
मी विष घेतलंय.
काय
काय केलं ते मोहन? काय केलं? आकाश, आकाश, तुझ्या काकूंना फोन लाव.
आकाश, तू फोन करू नकोस.
नको
मला आता नाही जगायचं. तुला माझी शपथ आहे आकाश.
नको मोहन, नको नको मला शपथ घालू मोहन, नको मला शपथ घालू.
मामा नाही, पप्पा बोल पोरा, पप्पा. अरे कान पप्पा ऐकण्यासाठी आतुर झाले. पप्पा.
पप्पा, माझ्यासाठी ती लहानपणीची अंगाई म्हणा ना, मला आवडायची ती.
होय पोरा, हा अभागी दीनानाथ आपल्या मुलासाठी अखेरची अंगाई गातो.
निज निज माझ्या नंदलाल, झोप तुला का येत नाही? तूच माझा कृष्ण सावळा. गातो तुला ही अंगाई, गातो तुला ही अंगाई, गातो तुला ही अखेरची अंगाई.
पप्पा.
मोहन, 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 काहीतरी बोल मोहन, मोहन उठ.
काय केले मोहन? काय केलंस अरे मी राधाच्या घरात
राकेश, सांग ना याला डोळे उघडायला. मोहन, मोहन उठ, मोहन, मोहन काहीतरी बोल, मोहन काहीतरी बोल.
बोल ना, बोल.
मोहन, मोहन डोळे उघड, मोहन डोळे उघड.
धन्यवाद रसिकजन हो.